नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. गुरुवारी बीड येथे जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पार पडली. पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा असलेले अजित पवार यांनी नियोजन मंडळाच्या बैठकीआधी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवादही साधला आणि तिथं त्यांनी सर्वांना सज्जड असा दम दिला. यामुळंच की काय, त्याच रात्री बीडहून परळीला न जाता अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी थेट Bhagvangad गाठलं आणि तेथील नामदेव शास्त्री यांची भेट घेतली आणि भगवानगडावरच मुक्काम केला. या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी रात्री माध्यमांशी बोलताना नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे हे गुंड प्रवृत्तीचे नाहीत, त्यांचा या मसाजोग प्रकरणाशी काही हात नाही आणि धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जात आहे अशा आशयाचं माहिती दिल्याचं सांगितलं जातं. याचा अर्थ नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली असाच सगळी सर्वत्र काढला गेला आणि तोच अर्थ यातून निघतो. एकूण काय तर धनंजय मुंडे हे वंजारा समाजाचे आहेत. वंजारा समाजाचं <clears throat> Bhagvangad हे तीर्थक्षेत्र आहे आणि त्या गडाचे प्रमुख असलेले नामदेव शास्त्री यांना वंजारा समाजात मोठा सन्मान आहे आणि त्यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली. संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या जवळपास 56 दिवसापासून की ज्या <clears throat> मसाजोगच्या सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या झाली त्यावरून सर्वत्र सर्व बाजूंनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोपाच्या फैरी झडत आहेत आणि त्यांच्या राजीनाम्यांची मागणी केली जात आहे. त्यामुळंच धनंजय मुंडेही आपल्या समाजाच्या धर्मगुरूंना भेटण्यासाठी नामदेव भगवानगडावर गेले असावेत आणि मग तिथं रात्रभर शास्त्रींनी धनंजय मुंडेंची अगदी यथोचित बातचीत केली असावी, त्यांच्या एकूण मानसिकतेचा अभ्यास केला असावा आणि त्यांनी मग माध्यमांना धनंजय मुंडे हे या प्रकरणात त्यांचा कुठलाही संबंध नाही असं म्हणत त्यांची पाठराखण केली असं दिसतंय. यावरून साहजिकच संपूर्ण महाराष्ट्रभर वादळ उठलं आहे. धनंजय मुंडे आपलं मंत्रिपद वाचवण्यासाठी आणि या प्रकरण आपल्या अंगलट येऊ नये यासाठीच समाजाची ढाल म्हणून वापर करत आहेत असा एक सूर सर्व बाजूने निघत आहे. आणि हा जो त्यांच्या विरोधात आता या वादळामुळे नवं विरोधकांच्या हाती कोलीत त्यांनी दिलं आहे. त्यामुळं ते त्या विरोधकांचं म्हणणंही खोटं असेल असं वाटत नाही, खोटं नाहीच. राजकारण हे पक्षविरहित, जातीपातीविरहित असावं. मंत्री तर संविधानाची शपथ घेतो आणि कुणाही जातीपातीचा आपण जातीपातीत भेदभाव करणार नाही, विशिष्ट जातींना <clears throat> वेगळी अशी ट्रीटमेंट देणार नाही अशा आशयाची शपथ घेत असतात. या मग ही अशी शपथ घेतलेल्या धनंजय मुंडेंना सर्व बाजूंनी त्यांना घेरलं जातं आहे असं दिसताच नारायण शास्त्रीच का, नामदेव शास्त्रीच का आठवावे या प्रश्नाचं उत्तर धनंजय मुंडे देतीलही, पण ते सांगतील मी माझ्या धर्मगुरूंना भेटायला गेलो होतो. पण धर्मगुरूंना धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्याची वेळच काय हवी? ज्या वाल्मिक कराड यांच्यामुळं धनंजय मुंडे अडचणीत आले आहेत, त्या वाल्मिक कराडांनी मग त्यांच्याच समाजातील कोणावर हात टाकलेला नाही का, का कोणाचं जीवनयात्रा संपवली नाही का, याही प्रश्नांची उत्तरं नामदेव शास्त्रींना समाजापुढे येऊन द्यावी लागतील. धर्म कुठलीही वाईट कृत्य करू नका असंच सांगत असतो आणि वाईट कृत्य करणाऱ्यांना कधीही पाठीशी घालत नसतो. मात्र नामदेव शास्त्री यांच्या हातून तो प्रमाद घडला का काय असं चर्चाही आता सुरू झाली आहे. मात्र यावर आपलं प्रकरण आपल्या अंगलट येत आहे असं दिसताच नामदेव शास्त्री यांनी त्याच्यावर लगे उत्तरही आपलं तयार ठेवलं. हत्येचा मी निषेधच करतो, हल्लेखोरांना मी पाठीशी घालणार नाही आणि Santosh Deshmukh यांच्या दोन्ही मुलगा आणि मुलीचं शिक्षणाची जबाबदारी मी घेतो असं माध्यमापुढं येऊन सांगावं लागलं आहे. आता वादळ शमतं की आणखी जोर पकडतं हे आता येत्या काळातच आपल्याला समोर दिसून येणार आहे. असं.
धाराशिव जिल्ह्यात बिबट्यांची दहशत आजही कायम आहे. बिबटे एक दोन दिवसाला दिसून येतच आहे. आवार पिंपरी तालुका परंडा येथील शिवारात 25 तारखेपासून एक बिबट्या वावरत असल्याचं तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. 25 तारखेला त्यानं एका गोठ्यावरील गाईवर हल्ला केल्याचं घटना घडली होती. तर तो परत 28 तारखेला 28 जानेवारीला पण दिसल्याचे नागरिकांनी सांगितलं. आणि काल 31 जानेवारीला संध्याकाळी तो पाळीव जनावरांवर हल्ला करण्यासाठी दबकत दबकत येत असल्याचं एका नागनाथ पाटील या शेतकऱ्यांच्या कारभारणीनं पाहिलं असं त्यांचं म्हणणं आहे. वन विभागानं पण तेथे जाऊन पडताळणी केली. <clears throat> त्यांच्या पडताळणीत बिबट्याचा वावर येथे आहे असंच त्यांनी सांगितल्याचं ग्रामस्थ सांगतात. बिबटे एकट्या परंडा तालुक्यात या बिबट्यांच्या हल्ल्यात 20च्या आसपास पाळीव जनावरं ठार झालेली आहेत. तर एकंदरीत ज्यावेळेसपासून बिबट्या दिसू लागल्या आहेत त्यावेळेसपासून जिल्ह्यात 80 ते 85 पाळीव जनावरं ठार झाल्याचं पण सांगितलं जात आहे. बिबट्याची वावर पूर्वीपासून म्हणजे अगोदरपासून होता, पण त्यानंतर 20 डिसेंबरच्या आसपास विदर्भातील म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातून 500 ते 525 किलोमीटर प्रवास करत रामलिंग अभयारण्यात पोचलेला साडू वाघ हाही याची दहशत प्रचंड प्रमाणात अशी धाराशिव, कळंब, भूम आणि बार्शी तालुक्यात दिसून येत आहे. त्यामुळं रात्री शेतात जायचं की नाही, गेलं तर आपल्यावर हल्ला होईल की काय अशी भीती शेतकऱ्यांत आहे. आणि नेमकं अनेक ठिकाणी रात्रीचीच लाईट असल्यामुळं खरीप रब्बी पिकाला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना रात्र शेतातच घालवावी लागत आहे. हा साडू गेल्या 8-10 दिवसापासून कुठं कोणाला दिसला, काय झालं याचं काही चर्चा नाही. या साडूचा शोध घेणारी टीम अजून त्याचा शोध घेतेही की नाही हेही कळायला मार्ग नाही. कारण वन विभाग या प्रकरणात एवढी गुप्तता बाळगत आहे की त्याचं गुप्तता बाळगत आहे आणि कुठलीही माहिती, साडूची शोध मोहीम कुठं चालू आहे, तो जाळ्यात पकडला आहे का नाही, त्याला जेरबंद करून मग चांदोलीच्या अभयारण्यात पाठवले की नाही, याबाबत कुठलं परिपत्रक, कुठली प्रेस नोट असं वन विभागानं अद्याप या 4-5 दिवसात केलेलं नाही. एकंदरीत यावरून साडू हा वाघ धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातच कुठंतरी फिरत आहे हे मात्र नक्की. साडूला परत आपल्या मूळ टिपेश्वर अभयारण्यात पण जायचं नसावं आणि वन विभागालाही सापडायचं नसावं असं दिसतंय. त्याला हा परिसर भावलेला दिसतोय आणि तो त्यामुळंच इथं रममाण झालेला दिसतोय. आता आणखी एक वृत्त या वाघाच्या संदर्भात, ज्या चांदोली किंवा सह्याद्रीच्या अभयारण्यात साडूला पकडून वन विभागानं सोडण्याचा निर्णय घेतला आहे, आता त्या सह्याद्रीच्या अभयारण्यात 6 मादी वाघीण वन विभाग विदर्भातून तिकडं नेऊन सोडणार असल्याचं पण वृत्त येत आहे. त्यामुळे हे वृत्त तरी ह्या साडूला तिकडं आपण जावं यासाठी प्रवृत्त करतं की नाही हे काही कळायला मार्ग नाही, कारण तो पडला मुकाजीव. त्यामुळं हे साडू लवकरात लवकर सापडेल की नाही, त्याचा ठावठिकाणा नेमका कुठं आहे हे वन विभागानं किमान आठवड्याला एकदा तरी त्याला पकडेपर्यंतची मोहीम फते होत नाही तोपर्यंत देणं गरजेचं आहे. त्यामुळं नागरिक सतर्क राहतील, त्यापासून त्यानं आपल्यावर किंवा आपल्या पाळीव जनावरावर हल्ला करू नये याची दक्षता घेतील, एवढं मात्र खरं. मोदी पर्व 3चा आज पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री सत्यनारायण यांनी सादर केला. त्या सलग 8 वेळा अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्याचं निर्मला सत्यनारायण यांनी विक्रम पण केला आहे. आजच्या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे देशातील 100 जिल्ह्यात धनधान्य मोहीम हे आहे. हा 100 जिल्ह्याचा एक कॉरिडॉरच, कृषी कॉरिडॉर निर्माण करण्याचा संकल्प केंद्र सरकारनं केलेला दिसतोय. दुसरं म्हणजे 12 लाखापर्यंत ज्यांची वार्षिक पगार आहे त्यांना करातून सुटका मिळालेली आहे आणि 12 लाखाच्या पुढं पगार, वार्षिक पगार होत असेल तर त्यावर कर आकारण्यात येणार आहे. आणि तिसरा म्हणजे कर्करोगाच्या औषधाबरोबरच इतर 36 जीवनावश्यक औषधे ही स्वस्त करण्यासाठीचा प्रयत्न सरकार करणार आहे. अर्थसंकल्प मांडला गेला की त्याच्यावर त्याचं सत्ताधारी पक्षाचे नेते समर्थन करत असतात, अर्थसंकल्प किती चांगला आहे असा किती रंगवून सांगत असतात, तर विरोधक हा कसा कुचकामी अर्थसंकल्प आहे असं हे करत असतात. आज दोन्ही लोकांना पाहायला मिळालं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.